नमस्कार. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे कोर्टामध्ये देवदत्त हा मुद्दाम अबोलीला अगदी तिथं बोलू नये, तिची फजिती व्हावी यासाठी प्रयत्न करत असतो. तर आता अंकुशला देवदत्तने चॅलेंज दिलेला आहे, कारण अंकुश म्हणालेला असतो उद्या ही अबोली शिंदे कोर्टात येऊन तुमचा धुवा उडवणार आहे. तेव्हा देवदत्त म्हणतो जर उद्या अबोली शिंदे कोर्टात येऊन हे करू शकली नाही तर अंकुश शिंदे तुला मुंडन करावं लागेल, मी वस्तारा घेऊन येणार आहे. अंकुशना आता काही करून अबोलीचा कॉन्फिडन्स परत आणायचा असतो आणि मग अंकुश घरी आल्यावर अबोलीला बोलायला सुरुवात करतो. अबोलीच्या गळ्यातलं मंगळसूत्र पकडतो आणि म्हणतो की एक गोष्ट लक्षात ठेव, उद्या जर तू कोर्टात बोलली नाहीस तर तो आपल्या नात्याचा शेवटचा दिवस असेल, तो आपल्या नात्याचा शेवट असेल. आता अबोलीच्या पुढे प्रश्न उभा राहतो, आता करायचं काय? कारण अबोलीला तो बोलू देत नाही, अबोलीचा कॉन्फिडन्स कमी पडतोय हे अंकुशच्याही लक्षात आलेलं असतं. अबोली थोडी घाबरते, गांगरते, म्हणून तो देवदत्त खांडेकर अबोलीला तिथे अगदी तिची फजिती करत आहे. यामुळं अंकुशला खूप वाईट वाटत आहे. तर आजच्या भागाचा सविस्तर रिव्ह्यू आपण पुढे पाहूया. अंकुश, अबोली आणि मनवा तिघंही कोर्टामध्ये आलेले असतात. अबोलीचा हा कोर्टातला पहिला दिवस असतो. वकील म्हणून अबोली पहिल्या दिवशी कोर्टात आलेली आहे आणि ही केस लढणार असते. पण इकडे देवदत्त खांडेकरने मात्र खूप मोठा डाव रचलेला असतो. ते सगळेजण निघालेले असतात तेव्हा तिथे त्याचबरोबर भावना, प्रतिमा, त्याचबरोबर प्रमिला, देवदत्त आणि प्रतापराव उभे असतात. तर इकडे प्रमिलाला खूप छान वाटत असतं, आपली लेक आज कोर्टामध्ये हजर राहते, आपल्या लेकीचा हा पहिला दिवस आहे, काहीही झालं तरी आज ती वकील म्हणून या कोर्टात येत आहे, या गोष्टीचं तिला खूप कौतुक वाटत असतं. परंतु इकडे वेगळंच काहीतरी घडत असतं, ते म्हणजे काहीही झालं तरी अबोलीला भेटायचं नाही, अबोली तुझ्या नवऱ्याचं तुझं कुंकवाचं वाटोळ करत आहे असं अबोलीला तिकडे प्रमिलाला बोललं जात असतं. भावना म्हणत असते तुझ्या लेकीमुळं तुझ्या लेकीमुळं आज आपण इथे आहोत, आपल्या नवऱ्याची ही अवस्था होत आहे, या सगळ्याला तू जबाबदार आहेस. आणि ती म्हणते बघितलं ना, चाललो होतो तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं आयुष्य सुखद होत होतं, तुला सिंगापूरला पाठवत होते, पण काय केलं तुझ्या लेकीनं, तुझ्या लेकीने वाटोळच केलेलं आहे, या भाषेमध्ये ती बोलत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता हे कोर्टात येतात, अबोली कोर्टात आलेली असते. तेव्हा अंकुश म्हणतो अबोली आज तू मनवाला न्याय मिळवून देणार आहेस, काही झालं तरी तुला मनवासाठी लढायचं आहे, तू मनवासाठी लढणार आहेस, ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेव, आपली सत्याची बाजू आहे आणि कधीही हार मानायची नाही असं अंकुश अबोलीला समजवत असतो. मनवा पण म्हणत असते वहिनी माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. पण इकडे देवदत्तने वेगळाच राडा करायचं ठरवलेलं असतं, कारण देवदत्तच्या ज्या ओळखी असतात त्याचा फायदा करून घेत देवदत्त वेगळा गोंधळ घालणार असतो.
आणि त्यामध्ये तिथले कोर्टातले वकील या सगळ्यांना त्याने सामील करून घेतलेलं असतं. पण इकडे प्रमिलाला मात्र खूप वाईट वाटत असतं. अबोली आता कोर्टात जाते आणि तिथे बसायला जात असते तर त्या चेअरवर बरोबर तिथल्या एक मॅडम येतात आणि त्या बसतात. अबोली म्हणते, ही चेअर माझी आहे. तेव्हा त्या म्हणतात, तुम्ही लवकर यायचं होतं कोर्टात, कारण तुमची चेअर आहे ना, तुम्हाला इथे बसायचं होतं तर तुम्ही लवकर येऊन जागा पकडायची होती. मग अबोली तिथं असलेल्या दुसऱ्या चेअरकडे जाते. देवदत्त तिथं जातो आणि म्हणतो, तुला माहीत नाही आहे का? नाही, तू कोर्टात पहिल्यांदा आली आहेस का? ती जागा माझी आहे, काही झालं तरी त्या जागेवरती मी बसणार आहे, असं म्हणत देवदत्त अबोलीला तिथून उठवून लावतो. त्याचवेळी देवदत्तने अबोलीची चांगली फजिती करायचं ठरवलेलं असतं. काही झालं तरी या अबोलीला आपण बिनडोक ठरवायचं आहे, तिचं वकीलपत्र आपण रद्द करायचं आहे, इथपर्यंत तयारी या देवदत्त खांडेकरने केलेली असते. कारण त्याने अबोलीला सांगितलेलं असतं, प्रतापरावने मनमाची जी इज्जत काढलेली आहे त्याच प्रकारे तुझी इज्जत मी कोर्टात काढणार आहे, कारण कोर्टात लढण्यासाठी जो हलकटपणा लागतो तो तुझ्याकडे नाही, तुझी बाजू सत्याची असली तरीही. आता इकडे कोर्टात जज येतात, सगळेजण तिथे उभे असतात आणि मग जज अबोलीला म्हणतात की अबोली शिंदे तुम्ही उभ्या का आहात? तेव्हा अबोली म्हणते की नाही, मला बसायला इथे जागा नाही आहे त्यामुळं. तेव्हा जजला लगेचच देवदत्त म्हणतो, कसं आहे, त्यांची लायकीच तशी आहे ना. आणि त्याचवेळी अबोलीचं वकीलपत्र असतं, ते वकीलपत्र तिथून तिच्या फाईलमधून गायब केलं जातं. तिथं असलेल्या ज्या एक वकील मॅडम असतात त्यांनी ते वकीलपत्र गायब केलेलं असतं आणि त्या ते वकीलपत्र त्या तिथून बाहेर त्यांनी फेकत नेलेलं असतं. अबोलीला या गोष्टीचं वाईट वाटतं, कारण इकडे देवदत्त सगळ्यांच्या समोर म्हणतो की अबोली शिंदे कोर्टात आलेल्या आहेत, त्या नवीन आहेत, त्यांनी वकीलपत्र तर घेतले का विचारा, त्यांच्याकडे सनद आहे का, का निकाल लागला आणि कोर्टात केस लढायला आलेत असं झालंय, बघा जरा मॅडम, असं म्हणत तो मुद्दाम अबोलीबद्दल तो बोलू लागतो. तेव्हा अबोली तिचं वकीलपत्र आहे म्हणते आणि तिची सनद म्हणजे तिने जे मनवाचं वकीलपत्र घेतलेलं आहे ते वकीलपत्र कोर्टाला देण्यासाठी फाईल उघडते, पण अबोलीच्या फाईलमध्ये ते वकीलपत्र नसतं. अबोलीला धक्का बसतो. अबोली म्हणते, नाही मी आणलेलं होतं, ते इथंच होतं माझ्याबरोबर. अंकुशच्या लक्षात येतं हे सगळं मुद्दाम केलं जातंय. आणि तेव्हा देवदत्त म्हणतो की मला काय एकच केस आहे का? या मॅडमकडे बहुतेक भरपूर वेळ आहे आणि त्यांच्या केसला त्यांच्याकडे दाखवण्यासाठी काहीही पुरावे नाहीत, त्याच्यामुळं हे सगळं त्यांचं मुद्दाम चाललेलं आहे. या भाषेमध्ये देवदत्त बोलू लागतो. आत्ताच्या आत्ता त्यांना वकीलपत्र सादर करायला सांगा, नाही तर ही तारीख एक्सटेंड करा, कारण आज त्यांच्याकडे बोलण्यासारखं काही नाही. मग अबोलीचं वकीलपत्र हे तिथे एक कागद पडलं आहे असं भावना सांगते आणि भावना तिचं व अबोलीचं जे वकीलपत्र आहे ते तिच्या भावनाच्या पायाखाली तुडवते. अबोली तिथं घ्यायला जाते तर ती अबोलीच्या पायावरती हात देत ठेवते, पायावर अबोलीच्या हातावरती पाय ठेवते आणि अबोलीला तिथे त्रास देऊ लागते आणि म्हणते, हे तुझंच आहे का, घे घे. आणि अबोलीला मुद्दाम ती छळत असते. अबोली रडकुंडीला येते. अबोलीचा कॉन्फिडन्स डाऊन होतो. अंकुश म्हणत असतो की अबोली असं नाही, अबोली तुला लढावं लागणार आहे, काहीही झालं तरी तुला लढायचं आहे. आणि अंकुश तिथून बूस्ट करत असतो. तो अंकुश अबोलीची कोर्टात बाजू घेतो आणि म्हणतो की अबोली, तुला आत्ता बोलावं लागणार आहे, काही झालं तरी तुला बोलायचं आहे असं अंकुश अबोलीला सांगत असतो. पण हा देवदत्त खांडेकर मात्र बोलू देत नाही. तो कोर्टालाही अंकुश तेच सांगतो. तेव्हा अंकुशला तिथे देवदत्त खांडेकर म्हणतो की हे तुमचं पोलीस स्टेशन नाही, हे कोर्ट आहे आणि कोर्टात तुमचं काही चालत नाही, ते फक्त जज आणि वकील बोलतात. तेव्हा कोर्टातील जज मॅडम म्हणतात की तुम्ही इन्स्पेक्टर अंकुश शिंदे, तुम्ही काही मध्ये बोलू नका, हा कोर्टाचा अपमान केला जाईल, तुम्हाला त्याची शिक्षा भोगावी लागेल. आणि मग अबोलीला त्या म्हणतात की बोला अबोली, ॲडव्होकेट अबोली तुम्ही बोला. पण अबोली बोलायला सुरुवात करते, ती तिची बाजू मांडत असते. मनवाला गुलाबने बोलवलं, गुलाबने ती तिथं बोलवलं, त्यानंतर दोन मुलं तिथं आली, त्यांनी मनवाला नशेचं इंजेक्शन दिलं. त्याचबरोबर त्यांनी मनवाच्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि तिथेच त्याला तिला सोडून ते तिथून निघून गेले. ही अबोली कोर्टासमोर बाजू मांडत असते, पण देवदत्त मात्र अबोलीला बोलू देत नसतो. तो म्हणत असतो आवाज येत नाही आहे, जरा मोठ्याने बोला, इथे काय फक्त तुमचं तुमचं तुम्हालाच ऐकायचं आहे का, इथे आम्हाला आवाज येत नाही ऐकायला. आणि मग अबोली पुन्हा बोलत असते, पण देवदत्त मात्र तिला बोलू देत नसतो. देवदत्त म्हणत असतो की अहो तुम्ही काय करताय, तुम्ही वा जज मॅडम त्यांना ना स्पष्ट बोलायला सांगा, नाहीतर त्यांना एक ट्रान्सलेटर आणायला सांगा, कारण त्या काय बोलतायत ना ते मला कळत नाही आहे. मग ही केस लढणार कसं मी सांगा, त्यांचे मुद्देच जर मला कळले नाहीत तर. देवदत्तने अबोलीची चांगली फजिती करायचं ठरवलेलं असतं आणि त्या गोष्टीचा अबोलीला त्रास होत असतो. अबोलीला खूप वाईट वाटत असतं जे काय घडतंय आणि आपण का असं गप्प राहतोय, आपल्यावर सगळ्यांचा विश्वास आहे. इकडे ॲडव्होकेट अबोली शिंदेला सांगितलं जातं की मनवा, तुम्हाला जर दुसरा वकील मिळाला तर तो घेऊन या, जर नाही मिळाला तर आम्ही तुमच्यासाठी वकील अरेंज करू, कारण तुमच्या वकील तुमची बाजू स्पष्टपणे मांडू शकत नाहीत, हे बोललं जातं. आणि आजचा दिवस, केसचा दिवस हा उद्यावर ढकलला जातो, उद्या हिअरिंग होणार असतं. त्यावेळेस अंकुशला खूप राग येतो. अंकुश म्हणतो की आत्ता मला कळतंय हे सगळं का केलं जातंय. आणि तो देवदत्तला म्हणतो माझी अबोली गप्प बसणारी नाही आणि ते तुम्ही कुत्रे आहात आणि तिचे लचके तोडत आहात, ती जखमी वाघीण आहे आणि तुमचे तुमची वाट लावल्याशिवाय सोडणार नाही, उद्या तुमचा कोर्टात धुवा उडवणार. तेव्हा देवदत्त म्हणतो जर तिने असं केलं नाही तर तुला मुंडन करावं लागेल, वस्तारा घेऊन मी तयार असेल. तेव्हा अंकुश म्हणतो चॅलेंज ॲक्सेप्टेड. घरी आल्यानंतर अंकुश अबोलीला म्हणतो की अबोली तुला बोलावं लागेल, जर तू उद्या कोर्टात बोलली नाहीस तर आपल्या नात्याचा तो शेवट असेल, एवढं लक्षात ठेव, हे मंगळसूत्र घालण्याचा तुला अधिकार नाही, असं अंकुश अबोलीला सांगतो. अबोली खूप घाबरलेली असते. आता मंगळसूत्राची ताकद, मंगळसूत्रासाठी, अंकुशवरील प्रेमासाठी अबोली देवदत्तची कशी वाट लावणार हे आपल्याला पाहायला मिळेल. Thank you.